मुंबईच्या घाटकोपरमध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची जयंती सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. गरजू आणि निराधार महिलांसाठी किराणा किटचे वाटप करून या जयंतीला एक वेगळी सामाजिक दिशा देण्यात आली. मुंबई घाटकोपर येथील दक्षता पोलीस सोसायटी परिसरात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन जनसेवा सेवाभावी संस्था घाटकोपर यांच्या वतीने करण्यात आले होते. जयंतीनिमित्त पस्तीस गरजू व निराधार महिलांना किराणा किटचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपल्याचे उदाहरण संस्थेने घातले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष मुकुंदराव काकड यांनी केले, तर किराणा साहित्य मिळाल्याने उपस्थित महिलांनी काकड यांचे मनपूर्वक आभार मानले. गोपीनाथजी मुंडे यांचे संपूर्ण राजकीय आयुष्य सर्वसामान्यांसाठी झटण्यात गेले. उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री म्हणून काय त्यांनी लोकहिताच्या अनेक योजना राबवल्या. ते खरे अर्थाने बहुजनांचे नेते होते. कार्यक्रमाची सुरुवात गोपीनाथ मुंडे साहेबांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये मुकुंद काकड, अजय बोडके, रामदास भोर, विमलताई घुगे, सुरेखाताई घुगे, सचिन सकट, नंदुभाऊ साठे, दशरथ आव्हाड, अशोक सांगळे, प्रशांत निर्भवने, बाळा दराडे, संतोष नागरे, बाळकृष्ण मानकर, पोपटराव आव्हाड, निवृत्ती गीते, मोहन काकड, मंगेश आव्हाड आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या कार्याचा आदर्श या दोन्ही गोष्टी एकत्र आणणारा हा जयंती कार्यक्रम आज घाटकोपरमध्ये पार पडला. समाजातील गरजूंसाठी पुढे येणाऱ्या अशा उपक्रमांना स्थानिकांनीही मोठा प्रतिसाद दिला आहे. जनतेच्या सेवेसाठी आयुष्य वेचलेल्या नेत्यांची जयंती अशा सामाजिक उपक्रमांनी साजरी केली तरच त्यांना खरी आदरांजली ठरेल. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.